हम्म.
होती की प्रथम पत्नीचा दर्जा तुम्हाला मिळायला हवा, आज तो मिळालेला आहे, कोर्टानं तसा निर्वाळा दिलाय.
हम्म. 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 हम्म.
घरातल्यांच्या पहिल्या प्रतिक्रिया काय होत्या? कारण बऱ्याच वर्षांपासून तुमच्या मुलांच्या किंवा
घरातल्यांच्या घरामध्ये कोणी नाही, घरामध्ये कोणी नाही आहे असा जे प्रतिक्रिया देईल.
हं. सेंटर सेंटरला हां.
माझी आई होती, त्यांचे पण निधन झालेलं आहे.
हं. ताई, हे सगळं किती अ, फार जास्त इमोशनली तुम्हाला फॉलो करणार आहे.
एक महिलांचा लढणं खूप मोठं असते आणि मी आज गेले तीन वर्षापासून एकटी लढत आहे, एकटी. माझ्याकडे पैसे पण नाही होते, सगळे जेवर मी बिगत बिक बिकून टाकलेले आहे आणि खूप अवघड परिस्थिती होते. बीड से बम्बई आना, बम्बई से बीड जाना, आज अकेले लड़ना. कलेक्टर ऑफिस में मुझे मारा था गुंडे ने, WalmikKarad जैसे गुंडे ने एक औरत को मारा था, मेरे गलत तरीके से मुझे छुआ था. पर जब मैंने अपने घर में आके अपने बच्चों को बताया तो मेरे पति ने उनको बोला कि नहीं, मम्मी झूठ बोल रही है, तो बच्चों ने भी वही मान्य कर लिया कि मम्मी झूठ बोल रही है. पर एक औरत झूठी नहीं होती है. मैं रखेल होती तो पचास करोड़ रुपए का कंसेंट हमारा हाई कोर्ट में फाइल्ड है, आप देख सकते हो, वो भी निकाल के चाहिए तो मैं उसकी सर्टिफाइड कॉपी दे सकती हूँ आपको. मैं रखेल नहीं हूँ, मैं धनंजय मुंडे की पहली पत्नी हूँ. यही मेरी लड़ाई थी और इसी की मुझे आज जीत मिली है. और आज मैं एक ही बात बोलती हूँ, औरतों से, भारत की महिलाओं से मैं एक ही आह्वान करती हूँ, कभी ये सोच के चुप ना बैठे कि सामने वाला बड़ा आदमी है, कि सामने वाला मंत्री है, कि सामने वाला कितना पैसे वाला है. मैं जब लड़ना शुरू करा था मेरे पास एक रुपया नहीं था, मेरा घर कर्जे में था, मेरी गाड़ी उठवा ली गई. आज नौकर के पास चार चार हजार कोटी का प्रॉपर्टी निकल रही है, पर हमारे पास घर की किस्त नहीं भरा रही है सात महीने से.
अ, करुणाताई, तुम्ही घरगुती हिंसाचाराचा सुद्धा आरोप केलेला होता.
हम्म
अ, तो आरोप सुद्धा कोर्टानं पार्शली मान्य केलेला आहे.
हम्म
काय काय तुमचे मुद्दे होते जे तुम्ही त्या ऍप्लिकेशनमध्ये केलेले होते?
माझी आईचं निधन झालेलं आहे त्याच्यामध्ये, आणि माझी भाई बहिणीसोबत पण शारीरिक हिंसाचार झालेला आहे. माझ्यासोबत मला दोन वेळे खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकला गेला. पंचेचाळीस दिवस येरवडासारखे जेलमध्ये मी मी राहून आलेली आहे. कोणी आला नाही होता माझ्या भेटण्यासाठी पण. येरवडा जेलमध्ये मी एकटी बसत फक्त ते आभाळ बघत होती अंदर की कोणी मला काढणार, कोणी मला काढणार. आणि एट्रॉसिटी सारखे केसमध्ये मला पंचेचाळीस दिवस ठेवला गेला आणि बीड सारखे जेलमध्ये मला सोळा दिवस ठेवला गेला. आणि कलेक्टर ऑफिसमध्ये एक दोन कोटीचा गुंडा आज जो जेलमध्ये आहे, दो कोटीचा गुंडा, ते माझ्यासोबत मारहाण करताय, बायकोसोबत, मंत्रीची बायकोसोबत मारहाण करताय. मेरे गाल पे मारता है वो, मुझे गाल पे छूता है, मुझे गलत जगह पे छूता है. और ये महाराष्ट्र में कोई कुछ नहीं करता है, कोई सी एम कुछ नहीं करता है, मेरे परिवार के लोग चुप बैठते हैं.
नहीं, मैं कब की आत्महत्या कर लेती, मैं अपने बच्चे की कसम खाती हूँ, मैं कब की। एक बार मैंने सुसाइड की कोशिश भी की, पर मुझे सब लोगों ने समझाया कि बच्चों का मुंह देखो, बच्चों को अमेरिका पहुंचा दिया जाएगा, तुमको कुछ हो गया तो फिर ऐसे राक्षस पनपेंगे, बढ़ेंगे, बहुत आगे बढ़ेंगे राक्षस.
तरी पण या सगळ्याबाबत आता तुम्ही न्याय मागणार आहात का तुमच्यावर जो अन्याय अत्याचार
WalmikKarad
न्याय चालू आहे.
झालाय?
वाल्मिक
ये डोमेस्टिक व्हायलन्स जे आहे त्याच्यासाठीही आहे जे.
वाल्मिक कराडांनी तुम्हाला मारहाण केली असं जे तुम्ही
हं.
हां,
सांगता आहात, तेव्हा तुम्ही ही गोष्ट धनंजय मुंडेंना सांगितली होती का? त्याचं पुढे काही केसमध्ये रूपांतरण झालं का?
धनंजय मुंडे स्वतः होते तिकडे, पोलीसवाले होते, सगळ्यांच्या समोर माझ्यासोबत मारहाण केली आहे कलेक्टरच्या केबिनमध्ये.
हम्म. हम्म. वाल्मिक कराडांनी.
हां, आणि जे हे होता वाल्मिक कराडनी जे ज्या वेळे मला मारला होता, कलेक्टरला मी निवेदन दिला, DevendraFadnavis साहेबांना मी निवेदन दिला आणि जे डी जी कडे पण निवेदन दिला की माझा फक्त C C T V footage द्या तुम्ही, मला न्याय नाही पाहिजे, फक्त C C T V footage द्या.
हम्म. हम्म. हम्म.
आजपर्यंत मला C C T V footage भेटले नाही.
हम्म.
हं.
हां,
डोमेस्टिक व्हायलन्सची जी केस आहे, पार्शियली येस असं म्हटलेलं आहे सध्या कोर्टाने, तर ही डोमेस्टिक व्हायलन्सची घरगुती हिंसाचाराची केस आता तुम्ही पुढे कशी लढणार आहात?
हम्म. कोर्टामध्ये वीस तारीख आहे त्याच्यासाठी,
हं.
हम्म, हम्म.
जे घरगुती हिंसाचार आहे त्याच्यामध्ये माझी बहिणी पण येणार आहे आणि सगळे जे मी पोस्टमार्टमची रिपोर्ट पण काढली होती, आज सगळे जे आहे पुरावे सहित मी पुढे जाणार आहे.
ताई, अजूनही दबाव आहे तुमच्यावर?
दबाव तो खूप केलेला आहे आणि सगळं केलेलं आहे. दबाव करतात की खोटे नाटे व्हिडिओ मी तुमचे बनवून ते पसरून काय करायचं करा, मी कोणाचाही भीतणार नाही, कोणाच्याही मी डरणार नाही आणि मी असाच लढा चालू ठेवणार.
ही पहिली लढाई आहे का जी तुम्ही जिंकली?
मगाशी तुम्ही म्हटलात की
अजून किती लढायचंय?
नाही नाही, माझी दुसरी लढाई आहे औरंगाबाद कोर्टामध्ये, ज्या माझ्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली गेली होती ते लढाई पण मी जिंकलेली आहे.
हम्म.
औरंगाबाद हायकोर्टाने त्याच्या क्वेश केलेला आहे, ते एफ आय आरच्या क्वेश केलेला आहे. ते रिव्हॉल्वर जो टाकली होती तीन वर्षामध्ये, तीन वर्षासाठी मला जेलमध्ये टाकण्याचा प्रोग्राम होता हे लोकांचा, पण ईश्वरची कृपा आहे, परलीची जनता इतकी एकनिष्ठ होती, माझे व्हिडिओ काढून मीडियावरती टाकले आणि मीडियाने मला न्याय दिला.
करुणा मुंडे असं काय, करुणा करुणा मुंडेंकडे असं काय काय आहे ज्यामुळे भीती वाटते आणि म्हणून तुम्हाला तीन वर्षासाठी आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न होता असं तुम्हाला?
हा मॅडम, तुम्ही
ऐका, मी बायको आहे, सत्तावीस वर्ष संसार केलेला आहे, जे नाही आहे ते पण आहे माझ्याकडे, पण आता मी काढलेला नाही आहे, याच्यावरती आपण पुढे बोलू.
मॅडम, तुम्ही ही जो पूर्ण केस झालेली आहे, आज त्यात निकाल आलेला आहे, मोठा निकाल आहे खरं तर.
करुणाजी, तुम्हाला पहिल्या
कोर्टाने नेमकं काय काय म्हटलेलं आहे? कारण तुमच्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या मान्य केलेल्या आहेत, पोटगी कमी दिलेली आहे पण देण्यात आलेली आहे.
हा, पोटगी दिलेली आहे त्याच्यासाठी त्यांचा धन्यवाद.
न्यायालयाने नेमकं काय म्हटलेलं आहे?
न्यायालयाने काय म्हटलेलं पूर्ण तुम्ही वाचलेला नाही आहे आता ऑर्डर, क्योंकि इंग्लिशमध्ये आहे, मला इंग्लिश खूप काय जे वकिलोची जे लँग्वेज आहे ते मला येत नाही, त्याच्यासाठी मला वाचायचं आहे. पण हां, पोटगी दिलेली आहे आणि परत काय हिंसाचार करू नका, असं जेलमध्ये खोट्या केसमध्ये टाकू नका, असं सगळं आदेश दिलेला आहे.
करुणाजी, आता तुम्हाला प्रथम पत्नीचा दर्जा मिळाला आहे, मात्र ज्या पत्नी आहेत, ज्या धनंजय मुंडे यांच्याकडून निवडणूक आयोगाच्या प्रतिज्ञापत्रात ज्यांची माहिती दिली गेलेली आहे, राजश्री मुंडे आणि त्यांची मुलं, तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे आता काही अप्रोच करणार आहात का?
हम्म. हम्म.
कारण तुमची माहिती त्या प्रतिज्ञापत्रात देण्यात आलेली नव्हती.
निवडणूक आयोगमध्ये मी अगोदर केस टाकलेला आहे आणि कली बातमी आलेली आहे पुढारीवरती, तुम्हाला माहीत नाही मिळाली की नाही, पण कोर्टाने नोटीस जारी केलेला आहे त्यांना की माझं नाव टाकण्यासाठी, की मी पहिली पत्नी म्हणून त्यांना नाव टाकलेला नाही आहे निवडणुकाचे जे पर्चा होता त्याच्यामध्ये मुलाबाळांचा टाकलेला, माझा नाही टाकला.
हं. बरं. हं, हं. पण त्यांनी माहिती लपवली प्रथम पत्नीची, याबाबत आता निवडणूक आयोगाने काही कारवाई करावी अशी तुमची मागणी आहे का?
हम्म. त्यांची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे,
हं.
हं.
ते माझी मागणी आहे.
त्यांनी हं.
काय काय मागणी एकदा परत एकदा सांगा.
कोर्टामध्ये केलेलं आहे मी की त्यांना ते आमदारकी त्यांची रद्द व्हायला पाहिजे.
हं.
हं.
या मागचं कारण नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
माझी माझ्या जे नाव आहे, माझ्या मुलाबाळांचं नाव दिलेलं आहे पर्चामध्ये आणि ते माझ्या नाव नाही दिलेलं आहे.
हं. हं.
आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे की जे परलीच्या जे निवडणुकी जिंकली आहे त्यांनी, ते खूप गुंडाशाही दंडपशाही करून दोनशे दोनशे जे बूथ होते ते कॅप्चर करून घेतले होते आणि स्वतः मतदान करून दिलेलं आहे.
हं. सेंट
आणि माझ्याकडे काय खूप काय पुरावे जे मी पुढे देणार आहे, आता तो नाही देऊ शकत, पण जे मृत लोक होते त्यांचे पण मतदान करून घेतलेलं आहे, ते सगळं मी
बरं.
तुमचं जे
पहिली पहिली
कोर्टामध्ये टाकणार आहे.
या
प्रकरण आहे ते एक आयडियल
पत्नी अस्तित्वात
संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
प्रकरण म्हणून मानलं जाईल देशामध्ये यापुढे जे कोणी अशा हां.
पूर्ण आयडियल नाही, आयडियल नाही, हिस्ट्री हिस्ट्री एक
हं.
करुण करुणाजी
इतिहास की एक औरत लढी थी, एक महिला लढली होती, इतकी मोठी शक्ती समोर लढली होती आणि जिंकली, एकटी जिंकली, एकटी आहे मी, ते खूप मोठी गोष्ट आहे.
करुणाजी पहिली पत्नी असताना त्यांनी राजश्री मुंडे यांना दिलेले प्रॉपर्टीचे अधिकार असतील किंवा इतर गोष्टी असतील, तर याबाबत आता तुम्ही काही कोर्टात जाणार आहात का?
हम्म.
कारण प्रथम पत्नीचा दर्जा जर तुम्हाला मिळाला असेल तर त्याचे अधिकारही तुम्हाला मिळू शकतील.
शंभर टक्के जाणार आहे. खूप काही प्रॉपर्टी आहे ज्याचे ओरिजिनल पेपर कमी ते कमी पाचशे कोटीची प्रॉपर्टी आहे, ज्यांचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे, त्यांच्या एक स्टेटमेंट काय म्हणतात ना ते स्टाम्पवरती, ते पण लिहून मला दिलेलं आहे की प्रॉपर्टी तुमची आणि मुलाबाळांची आहे. पण जे पासून आमच्या तीन वर्ष अगोदर झगडा जे चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे माझ्या असं मा माहीत पडलेलं आहे आणि असं झालेलं पण आहे, तुम्ही माहिती काढा आर टी आय टाकून की त्यांनी काय केलेलं, आमचा झगडा झाला अगोदर तुम्ही प्रॉपर्टीसाठी काय बोलत नाही होती, काय काहीही बोलत नाही होती, तो काय त्यांना काही भीती नाही होती.
हं.
पण ज्यावेळी आमचा झगडा सुरू झाला तर त्यांनी काय केलं की ते सगळी जे प्रॉपर्टी आहे सगळी राजश्रीच्या नावावर केली, बॅक डेटचे स्टाम्प घेऊन.
हं.
तर त्याच्यासाठी मी शंभर टक्के हायकोर्टामध्ये पूर्ण प्रॉपर्टीवरती मी केस टाकणार आहे.
मग राजश्री मुंडे ह्या आता
दुसऱ्या पत्नी होतील.
हम्म.
अनधिकृत, हा म्हणजे दुसऱ्या पत्नी किंवा त्यांचं जे स्टेटस आहे ते अनधिकृत होईल किंवा त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी ही अनधिकृतरित्या ट्रान्सफर केलेली आहे असा तुमचा दावा आहे का?
अनधिकृत रे- हाँ, ट्रांसफर करिए ना. अनधिकृत, हमसे पूछा नहीं, मुझसे नहीं पूछा, मेरे बच्चों से नहीं पूछा. हमारे नाम पे एक रुपए की प्रॉपर्टी नहीं है धनंजय मुंडे की.
अ, राजश्रींबरोबर लग्न करताना अ, त्यांनी तुमची काही परवानगी घेतली होती?
नाही, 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 मला काही कल्पना पण नाही होती.
तुम्हाला काही कल्पना होती?
मी इंदोरमध्ये होती.
मग या लग्नाला तुम्ही आता कोर्टात चॅलेंज करणार?
हां, करणार आहे.
हं, हं, हं,
केलेलं आहे अगोदर पण.
हं,
ते डोमेस्टिक व्हायलन्समध्ये सगळे येतात.
हं.
हं, हं, हं. अ, सोबतच तुम्ही नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी केलेली आहे.
हम्म.
तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणताय की निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्रात माहिती लपवली आहे, त्याच्यामुळे आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा.
हम्म, हम्म.
ते थोडं इलॅबोरेट करून सांगा की तुमची आता धनंजय मुंडे यांची मंत्री असण्याबाबतची भावना काय आहे, त्यांनी मंत्रिपदावर राहावं का, तुमची भूमिका काय?
भूमिका काय?
नाही, मंत्री अ, आहे की नाही आहे त्याच्या माझी काय लेणं घेणं नाही आहे.
हं.
पण जे खरेचीसाठी मी लढणार आहे, कोर्टामध्ये मी लढणार आहे.
नाही.
खरी खरी जे जे गोष्ट आहे, जसे पर्चेमध्ये माझं नाव टाकला नाही, तो कशाला नाही टाकला है ना?
हं.
हे प्रॉपर्टी आहे, कशाला नाही टाकली? जे कोर्टामध्ये केस चालू आहे आमचे, ते पण नाही टाकला. आज जे ऑर्डर झालेली आहे ते कोर्ट केस पण नाही टाकला. ते खूप मोठा केस आहे, टाकायला पाहिजे ना.
त्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा?
हां हां, द्यायला पाहिजे.
नाही, पण या सगळ्या कोर्टाच्या निर्णयानंतर त्यांच्या कुटुंबाकडून किंवा त्यांच्या पी एनकडून कुणाकडून तरी तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला
नाही,
आणि झाला
गेल्या काही काळात
काल हा
तर मग तुमची भूमिका काय असेल?
ते तर पुढे बघू आपण.
काल त्यांच्या काल त्यांच्या वकिला तर वकिलांना या संदर्भातला निर्णय झाल्याबद्दलची कल्पना झाली असेल तर कालपासून कुणी संपर्क साधला?
आता मी काय बोलू शकत नाही त्याच्याबद्दल. मला तो जे ऑर्डर झाली आहे ना, मी काय घरामध्ये होती आज, जिंदगी भर मैं घर में रही हूँ.
हं.
मला ये माहीत पण नाही होता. ते ऑर्डर इतकी मोठी आहे माझ्यासाठी, मला माहीत पण नाही होता. पर ज्या ज्या लोकांना असं कळलं की करुणा मुंडेच्या संदर्भात इतकी मोठी ऑर्डर झालेली आहे, त्यांची इतकी मोठी विजय झालेली आहे, तो मला असं कळलं की नाही, इतकी मोठी विजय झालेली आहे का, मी इतकी इनोसेंट आहे, मला माहीत नाही काय.
हं. हं, हं. बरं, शेवटचं तुमचं शेवटचं बोलणं धनंजय मुंडेंशी किंवा त्यांच्याशी संबंधित असलेल्या लोकांशी, त्यांच्या परिवाराशी कधी झालं होतं, काय झालं होतं?
हम्म. बोलना हो, होता रहता है बोलना, दो बच्चे हैं हमारे, उसके लिए हमारा बोलना होता रहता है.
हम्म. धनंजय मुंडे से आप बातचीत करते हैं?
हम्म.
आखिरी मतलब कल बातचीत की थी आपने?
नहीं, कल तो नहीं किया, अभी तो नहीं किए उनसे थोड़े दिन से.
तो आखिरी बात. अच्छा. अच्छा, तो जो बातचीत है तो बच्चों के बारे में या फिर घर के बारे में क्या बातचीत होती?
हम्म हम्म. यही किस्त वगैरह जो है घर की, सात महीने से किस्त नहीं भरी है घर की, यही सब बातों के विषय में करती रहती हूँ मैं उनको कॉल कभी कभी.
मग आता
अच्छा, तो उनसे
हाँ.
सात महिने झाले ब- दिलेलं नाही आणि
पॉझिटिव्ह.
नहीं.
दरम्यानच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर इथे एवढी मोठी प्रकरणं राज्यामध्ये होत आहेत ज्याच्यामध्ये WalmikKarad यांचं नाव सुद्धा पुढे आलेलं आहे.
हम्म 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 हम्म
WalmikKarad अ, हे अ, त्यांचे खूप जवळचे होते असं जे सातत्यानं तुम्ही पण ते अनुभवलंय का?
हम्म हम्म.
आपने ये अनुभव किया कि WalmikKarad उनके काफी करीबी थे जैसे?
परछाई है वो, परछाई, जबड़ के नहीं, परछाई. और भी बहुत लोग हैं पर मैं अभी नाम नहीं लूंगी उनका. और जो है बहुत.
अंजली दमानिया यांनी पण बरेच आरोप केलेत घोटाळ्याचे, भ्रष्टाचाराचे धनंजय मुंडे आणि राजीनाम्याची मागणी केली, काय म्हणाल?
हम्म हम्म.
त्याच्याबद्दल मा मी त्याच्यामध्ये काय अ, म- गेली नाही आता.
बरं.
काय त्यांचे स्टेटमेंट आहे ते पण मी बघितलेले नाही अंजलीताई दमान्याचे.
मॅडम, धनंजय मुंडेंनी आता एक प्रसिद्धी पत्रक जारी केलं आहे त्यांच्या वकिलामार्फत.
हम्म. हम्म.
त्यांचं असं म्हणणं आहे की कोर्टाचा आज जो निकाल आला आहे, तुमच्या बाजूने तुमचा जो दावा आहे, तर हा फक्त आर्थिक स्वरूपाचा निर्णय आहे, यामध्ये करुणा शर्मा यांच्या इतर आरोपांवर दोषी ठरवलं नाहीये, असा बचाव ते आपल्या प्रसिद्धी पत्रकातनं करतायत.
हम्म. हम्म. खरी आहे हे ना, खरी गोष्ट आहे. आत्ताच फक्त क- कशाचा निकाल दिलेला आहे की आम्हाला ते पोटगी भेटली पाहिजे, एक बायको म्हणून पोटगी भेटली पाहिजे, ते निकाल दिलेला आहे. पण जे डोमेस्टिक व्हायलन्स आहे ज्याच्यामध्ये जे जे मी ते टाकलेले आहे ते अ, पुढे होणार आहे, ते पुरावे ते डिबेट पूर्ण कोर्टामध्ये होणार आहे, ते पुढची गोष्ट आहे. त्याच्यासाठी वीस तारीख ठेवलेली आहे.
पण ते बचाव करतायत की त्यांनी पार्शली येस असं म्हटलेलं आहे ऑर्डरमध्ये डोमेस्टिक व्हायलन्सच्या, आणि सोबतच धनंजय मुंडे आता स्वतःचा बचाव करू पाहतायत की ही फक्त आर्थिक ऑर्डर आहे, तुमच्या इतर बाबतीत इतर दोषारोपांबाबतीत कोर्टाचं काही म्हणणं नाहीये.
हां. हम्म. हम्म. हा, आता तो आर्थिक आहे ना, आणि ते पण केलेलं आहे ना की आता असे जेलमध्ये जे केलेलं आहे की तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्स करू नका, क्योंकि डोमेस्टिक व्हायलन्स ते ना नाही असतो की तुम्ही घरामध्ये राहून बायकोसोबत मारहाण करता, ते नसतो.
प्रथम पत्नी.
तुम्ही बाहेर पण, बाहेर जायपर्यंत पण तुम्ही, आता तुम्ही वेगळे आहे तरी पण तुम्ही व्हायलन्स कुठे संपवतात, कुठे संपवतात? व्हायलन्स संपवत नाही ना. कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्ही मारहाण करताय बायको.